काहीतरी वेगळं आहे. गार्डन थीम मध्ये असलेला गणपती बाप्पा झाडावर बसलेला आहे आणि त्याचं मूषक आपण बघू शकतो, दुसऱ्या झोपाळ्यावर मूषक बसलाय.
तो बालाजी टेम्पल म्हणून एक आपण त्याला थीम दिली आहे.
वाव, खूप सुंदर दिसतोय पण तो. कोल्हापूरची अंबाबाई जी आहे आपली, ती महालक्ष्मी मातेचा देखावा इथे साकारण्यात आलेला आहे आणि असा छान मखर आहे यात.
अंबाबाई.
नाद एकच बैलगाडा शर्यत. सो इथे बैलगाडा म्हणजे हे जे बैलगाडीचं चाक असतं त्याच्यापासून हा बैलगाडा सुंदर, महाराष्ट्राची शान,
खूप लोकांनी यासाठी पसंती दिली आहे. महाराष्ट्राची शान म्हणून त्याला नाव दिले आपण.
महाराष्ट्राची शान नाव आहे का याचं? सो जर तुम्हाला असं छावा चित्रपट आत्ताच येऊन गेला, जो तुफान गाजला, सो त्याचा सुद्धा इथे देखावा आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी ठाण्यात आलेली आहे आणि ठाणा हे कशासाठी प्रसिद्ध आहे तर ठाणा हे गणपती बाप्पासाठी नेहमीच प्रसिद्ध असतं. नेहमी इथे खूप छान सण साजरे होतात. पण जर आता गणपती बाप्पासाठी तुम्हाला मी आज मखर दाखवणार आहे, हे मखर कुठे छान मिळतात हे तुम्हाला मी सगळ्यात आधी दाखवणार आहे. इंस्टाग्रामवर ज्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालेला होता, या दुकानात आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, ते म्हणजे रोहित डेकोरेशन्स. तर तुम्हाला रोहित डेकोरेशन्स या दुकानात भेट द्यायची असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे ठाणा वेस्टला. ठाणा वेस्टला तुम्ही आलात ना की Ghantali रोडला यायचं आहे, नौपाडाला तुम्ही यायचं आहे. नौपाडाला तुम्ही आलात ना की माझ्या अपोजिट साईडला सत्यम कलेक्शन हे खूप प्रसिद्ध दुकान आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला रोहित डेकोरेशन्स हे दुकान आहे. इथे भरपूर सारे गणपती बाप्पाचे तुम्हाला कारखाने पण दिसतील, त्याच्या अगदी बाजूलाच हे दुकान आहे. सो आपण त्या दुकानात जाऊया आणि त्यांच्याकडचे सुंदर मखर आज बघूया. चला तर आता आपण रोहित डेकोरेशन्स या छोट्याशा दुकानात आलेलो आहोत. इथे तुम्हाला छान असे eco friendly मखर तर मिळतातच, याचबरोबर गणपती बाप्पाच्या इको फ्रेंडली मूर्त्या सुद्धा मिळतात. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये आणि मैत्रीण आपल्याला आज सगळे इको फ्रेंडली छान असे मखर दाखवणार आहे. सो तुझ्याकडे काय स्टार्टिंग प्राइस रेंजपासून आहेत आणि काय काय वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे मखर आहेत आज आपण ह्या व्हिडिओतून बघूया.
आपल्याकडे हजारपासून स्टार्टिंग रेंज आहे मखरची.
ही का? ओके
हो, हे सगळे अर्धे लाईट्सवाले आहेत, अर्धे बिन लाईट्सवाले पण आहेत.
ओके, आपण सुरुवात पण इथून पण करू शकतो.
साईज वाईज. हो,
हा खूप सुंदर आहे मखर आणि आपण बघितलं तर पांढऱ्यामध्ये, म्हणजे तुम्हाला अगदी जसं व्हाईट कलरच्या डेकोरेशनमध्ये जर काही हवं असेल तर असा व्हाईट कलरचा पूर्ण त्रिशूल असलेला मखर आहे. सो आपण पुढे जाऊया. तर इथे तुम्हाला वन थाउजंडच्या रेंजमध्ये मिळतात लाकडी असे हे सगळे मखर आहेत आणि सोळाशे, बाराशे, हजार रुपयात असे तुम्हाला हे सगळे मखर मिळतात. खूप सुंदर असे मखर आहेत, आपण पाहू शकतो इथे. सो याचबरोबर इथे आपण बघितलं तर इथे ही काय रेंज आहे?
तीन हजारपासून स्टार्ट आहे ते.
तीन हजारची. अच्छा, हे पण लाकडीच आहेत ना?
हो.
ओके, हे लाकडी आहेत आणि तीन हजारचे, आणि वरती आहेत ते सगळे लाकडीच आहेत का?
हो,
खालून असे वरते थोडं थोडं हाय रेंज वाईज हे होतात.
रेंज वाईज
आणि कागदापासून बनवलेल्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या सुद्धा आपण बघूयात.
आहे.
ओके, सो आपण आधी हे बघूया. तीन हजारला आपण बघू शकतो की आतमध्ये सुंदर अशी लाईट सुद्धा देण्यात आलेली आहे आणि छान असा छोट्याशा बाप्पाचा, म्हणजे मला वाटतं एक छोटी मूर्ती असते ती, तिच्यासाठी हे आसन असेल, बरोबर?
हो. एक फूट वगैरे.
आणि हे हे कितीला आहेत? फाईव्ह थाउजंड का?
हे पण फाईव्ह थाउजंड रुपीज.
सो इथे सगळ्याची रेंज लिहिलेली आहे आणि आपण बघू शकतो की हे, तर इथे पण बघू शकतो की झुंबर आहेत, ते झुंबर असे गोल फिरणारे आहेत.
त्याला एल ई डी लाईट पण दिलेली आहे आतमधून.
ओके, आतमध्ये. आणि हा पण लाकडी आहे, लाकडाचा आहे का?
हो, प्रॉपर लाकडाचं आहे.
ओके. किती फुटाच्या गणपती बाप्पासाठी हा?
दोन फूट दोन फूट बसेल व्यवस्थित.
ओके, दोन फूट गणपती बाप्पा, दोन फुटाची जी मूर्ती असते त्याच्यासाठी आहे.
हो.
आणि इथे तुम्हाला जर छोट्या बाप्पासाठी म्हणजे गणपती बाप्पाची जी छोटी मूर्ती असते त्यासाठी तुम्हाला हे सगळे देखावे साठी तुम्ही हे मखर वापरू शकता. हा बघा, एवढा बाप्पा ह्या इथे त्यांनी ठेवलेला आहे असा, तर बाप या साईजचा बाप्पा परफेक्ट बसणार याच्यामध्ये मखरमध्ये. सो एवढा जर बाप्पाच्यासाठी तुम्ही मखर बघत असाल तर इथे वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. किती फुटाचे गणपती बाप्पा इथे पर्यंतचे मुख मखर आहेत तुझ्याकडे?
दोन फूट, तीन फूट.
आणि त्याच्यावर म्हणजे जे पाच पाच फूट पण असतात गावाकडचे, त्याच्यासाठी आहे का काही डेकोरेशनसाठी?
आहेत, पुढे अजून आहेत आपल्याकडे मखर.
हो ना, ओके. सो आणि गणपती बाप्पाची जी कागदाची मूर्ती आहे ती आपण पुढे आहे की कुठे?
आहेत स्टार्टिंगला.
स्टार्टिंगलाच. ओके, चला पुढे जाऊया. इथं आपण मगाशी म्हटलं तसं की मोठ्या ज्या मूर्त्या असतात गणपती बाप्पाच्या, सो यासाठी हे असे मखर आहेत. आपण पाहू शकतो हे मखर जे आहेत ते गणपती बाप्पाच्या मूर्तीसाठी आहेत, मोठ्या मूर्तींसाठी. इथे आपण बघितलं तसं मगाशी आपण छावा सिनेमाचं जे छत्रपती संभाजी महाराज जे आहेत त्यांचा देखावा सुद्धा इथे साकारण्यात आलेला आहे. सो जर तुम्हाला असं छावा चित्रपट आत्ताच येऊन गेला, जो तुफान गाजला, सो त्याचा सुद्धा इथे देखावा आहे. याचबरोबर लालबागच्या राजाचा सुद्धा असा देखावा छान करण्यात आलेला आहे. भगवान शंकरांचा सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही बघितलात तर असं मकराच्या वरती पूर्ण कुठचा देखावा तुम्ही ह्या वर्षी गणपतीसाठी करताय हे त्या षटकोनी आकारात लावण्यात आलेला आहे.
होय.
याचबरोबर आपण पुढे जाऊया, अजून खूप सुंदर सुंदर देखावे इथे आहेत. आता पाण्यापासून बुडबुडे येणारा असा हा देखावा आहे, बरोबर?
हो.
बुडबुडे येणारे देखाव
हा क्या महाराष्ट्रात फक्त आपल्याकडेच मिळतोय.
हा का?
हो.
काय याची वैशिष्ट्य काय काय आहे?
मोटर आहे त्यात बसवलेली, लाईट्स आहेत आतमधून.
ओके, आणि तिथून असे छान बुडबुडे येतात.
पूर्ण लाकडाचा आहे. हो.
वाव, खूप सुंदर आहे आणि छान असं आहे. याच्यावर छान अशी मोठी मूर्ती सुद्धा बसू शकते है ना?
हो हो हो.
वाव, आता पुढे जाऊयात.
ही मोठ्या बाप्पासाठीच आहे ऑलरेडी.
ओके, आणि हे मंदिर आहे पूर्ण देव्हाऱ्यासारखं मंदिर आहे प्रॉपर.
तो बालाजी टेम्पल म्हणून एक आपण त्याला थीम दिली आहे.
वाव, खूप सुंदर दिसतोय पण तो, आणि एकदम प्रसन्न वाटत वाटतंय ते बघतानाच खूप सुंदर वाटतंय. पांढरा एकदम शुभ्र, त्याला गोल्डन अशी मध्ये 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 गोल्डन कलरचा असा कलर देऊन त्याला खूप सुंदर वाटतोय हा खूप. आणि हा सुद्धा सेम बालाजी, राईट, बालाजी मंदिरासारखा देखावा करण्यासाठी हा आहे.
होय.
त्याचबरोबर इथे आपण राईट साईडला बघितलं तर मगाशी जसे आपण बाहेर बघितले तसेच आहेत. पुढे जाऊया, पुढे सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. मोरा मोर छोट्याशा बाप्पासाठी मोराचा देखावा असलेला, सगळे लाकडाचे ना.
हे पण प्रॉपर लाकडाचे आहेत. हो, फोम फोम यूज केला आहे.
आणि हे कशाचे आहेत?
आपल्याकडे थर्माकॉलला बॅन आहे सध्या महाराष्ट्रात, तर आपण फोम use केला आहे.
सो त्यासाठी तुम्ही eco friendly फोम. आता आपण हे खूप सुंदर आहे. अ, कोल्हापूरची अंबाबाई जी आहे आपली, ती महालक्ष्मी मातेचा देखावा इथे साकारण्यात आलेला आहे आणि असा छान मखर आहे यात, तो खूप सुंदर वाटतोय.
अंबाबाई.
असे खूप वेगळ्या वेगळ्या प्राइस आहे आणि वेगवेगळे वेगवेगळे असे आहेत मखर इथे. हा एक खूप वाव.
हे पण आपल्याकडे काचेचे आहेत.
आणि हे हे कसं हे कसं काय आहे हे?
हे पण काचेचेच टेम्पल आहेत. गोल घुमट म्हणून त्याचं नाव आहे.
गोल घुमट.
हो,
ओ, खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे देखावे इथे आहेत आणि याचबरोबर इथे सुद्धा असं सुखकर्ता वगैरे जर तुम्हाला सिंपल हवं असेल तर सुखकर्ता, वक्रतुंड असे लिहिलेले छान छान असे देखावे आहेत.
या सगळ्यांमध्ये आपल्याकडे साईज पण अवेलेबल आहे.
हम्म.
हे छोट्या बाप्पांसाठी तसेच मोठ्या बाप्पांसाठी पण आहे.
मोठ्या बाप्पांसाठी आहेत का?
हो,
ओके. इथे अ, आपले पांडुरंगाचा सुद्धा देखावा इथे साकारण्यात आलेला आहे. हा खूप सुंदर आहे. ह्याचा फक्त तुम्ही आवाज, हा पांडुरंगाचा देखावा तर आहेच. माझ्या लेफ्ट हँड साईडला इथे खूप सुंदर असा देखावा आहे, तो म्हणजे तुम्ही याचा फक्त आवाज ऐका. म्हणजे गणपती बाप्पा आल्यानंतर नेहमी तुमच्या घरात असे एक छान हा आवाज ऐकत राहावा असा वाटतोय आणि त्यामुळे बाप्पा सुद्धा खूप छान खुश होईल ह्या देखावा बघून, कारण की एवढा सुंदर आहे. इथे पाण्याचा झरझरा वाहणारा असा सुंदर देखावा साकारण्यात आलेला आहे.
प्लस हे मुवेबल पण आहे, म्हणजे तुम्ही ह्याच्या बाहेर पण ठेवू शकता आणि त्याचं पाणी कंटिन्यू रोटेट होत जातं.
हो का? ह्याचं का?
हां, त्यात मोटर बसलेली आहे.
ओके ओके. आणि हा आवाज कंटिन्यू येत राहणार.
हो, येत राहणार. बाकी मग एल ई डी लाईट किंवा अष्टविनायकचा त्याचा थीम दिलाय त्याला.
वाव. हो, अष्टविनायकची थीम देण्यात आलेली आहे. सो आपले जे अष्टविनायक आहेत त्याची थीम देण्यात आलेली आहे, त्याच्यापासून साकारण्यात आलेला हा आणि खूप सुंदर आहे. हा लाकडी आहे ना?
नाही, यात फोम यूज केलाय.
हा पण फोम यूज केलेला आहे का? ओके. वाव. तो सेम थोडासा वेगळा असा राजवाडा टाईप आहे ना?
हो, यात लायन यूज केलाय आणि त्यात हत्ती.
हा सिंह आहे आणि सिंहाच्या अ, मुखातून पाणी वाहत आहे आणि आपण पाहू शकतो की सेम त्याच त्याच प्रकारातला थोडासा छान असा आवाज वाईब्स देणारा खूप असा मस्त असा वाडा टाईप जर तुम्हाला देखावा हवा असेल तर तुम्ही हा मखर यूज करू शकता. त्याचबरोबर शंकर अ, भगवान श्री शंकरांची पिंडी आहे. सो असं काही हवं असेल तर तुम्ही ह्या यामध्ये सुद्धा जाऊ शकता. तुम्हाला दीपमाळ असलेला जर अ, मखर हवा असेल तर आपण पाहू शकतो की पूर्ण साईडने असे छान दीपमाळ आहे ह्याला आणि खूप सुंदर वाटतो हा सुद्धा मखर. याचबरोबर इथे सुद्धा सिंपल सिंपल छोटे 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 मखर आहेत. आपण पुढे जाऊया, अजून भरपूर ऑप्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतात. सो इथे जर तुम्हाला बघायचं असेल, हा एक खूप सुंदर आहे, बैलगाडा असं या याचं नाव आहे आणि त्याच्यावरती छान लिहिलंय काय, नाद एकच बैलगाडा शर्यत. सो इथे बैलगाडा म्हणजे हे जे बैलगाडीचं चाक असतं त्याच्यापासून हा बैलगाडा सुंदर, महाराष्ट्राची शान,
खूप लोकांनी यासाठी पसंती दिली आहे. महाराष्ट्राची शान म्हणून त्याला नाव दिले आपण.
महाराष्ट्राची शान नाव आहे का याचं? ओके, सो तुम्हाला असा बैलगाडा हवा असेल डेकोरेशनसाठी तर तो सुद्धा आहे. याचबरोबर हा खूप सुंदर आहे, सिंपल आहे, फुलांचं डेकोरेशन, साधं फुलांचं डेकोरेशन असलेला हा देखावा आणि सिंपल आहे, खूप सुंदर आहे, स्वीट. आणि याचबरोबर जर अशी छान जंगल थीम असेल तर तुम्हाला ट्री गार्डन आसन असं ह्याचं नाव आहे, बरोबर?
हो.
सो तुम्हाला अशी गार्डन थीम हवी असेल तर तुम्हाला असं छान असा देखावा इथे. त्याचबरोबर मगाशी जसं आपण बालाजी थीम पाहिली तसंच छोटासा देवारा आणि गण ओम गंगणपते नमः लिहिलेलं आहे त्याच्यावर. सो गजमुख टेम्पल असं ह्या देखाव्याचं नाव आहे. इथे अष्टविनायक थीम असलेला एक छान मखर आहे. याचबरोबर असे छोटे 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 खूप सुंदर असे देखावे आहेत, छान आसन आहेत. इथे आपण पुढे जाऊया. हा आवडलाय मला एक वेगळा. आता आपले जे श्रीराम प्रभू राम आहेत त्यांचा देखावा साकारण्यात आलेला आहे. सो खूप सुंदर वाटतोय. इथे गणपती छान बसेल, गणपती बाप्पा दोन फुटाची मूर्ती बसेल आणि मागे असे आपले श्रीराम असतील. इथेच तुम्हाला सरस्वतीचा सुद्धा सुंदर असा देखावा करण्यात आलेला आहे. हा बघा, हा पण फोम पासूनच बनवलेला आहे ना, असा खूप सुंदर देखावा करण्यात आलेला आहे.
हो.
आणि असे छान छान मखर इथे आहेत पाहण्यासारखे, खूप मोठे मोठे सुद्धा मखर आहेत. तर आता आपण इथे जाऊयात आणि हा एक खूप सुंदर गणपती बाप्पा आहे, काहीतरी वेगळं आहे. गार्डन थीम मध्ये असलेला गणपती बाप्पा झाडावर बसलेला आहे आणि त्याचं मूषक आपण बघू शकतो, दुसऱ्या झोपाळ्यावर मूषक बसलाय आणि इथे झाडाच्या फांदीवर गणपती बाप्पा बसताना दिसतोय.
एक फूटच्या बाप्पाची मूर्ती आहे ती आणि ही खूप जणांना आवडली आहे आतापर्यंत.
हम्म ओके, सो आपण पुढे जाऊया. आता या इथे जाऊया आपण. आणि आपण मगाशी ज्या मूर्त्या म्हणजे जे देखावे बघत होतो तसेच वेगवेगळे मखर आहेत इथे. आता हा एक खूप सुंदर गणपती बाप्पा ठेवून त्यांनी दाखवलाय की किती सुंदर वाटतंय. सो असं एक सिंपल आणि सुंदर छोट्या मूर्तीसाठी असा छान असा देखावा मखर असा सुंदर वाटतोय. आपण पुढे जाऊयात आणि याचबरोबर आहे ना इथे मगाशी जी आपण कोल्हापूरची अंबाबाई बघितली त्याचा जो देखावा बघितला, त्याचा जो मखर बघितला आपण, सेम त्याच ह्याच्यामध्ये मोठी साईज असलेला हा मखर आहे आणि खूप सुंदर आहे. याच्यामध्ये मला वाटतं तीन एक फुटाची मूर्ती बसू शकते, बरोबर?
हो.
सो तीन एक फुटाची मूर्ती याच्यात आरामात बसू शकते. याचबरोबर ह्याला सुंदर अशा लाईट्स सुद्धा दिलेल्या आहेत. यांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक मखराला ना लाइटिंग दिलेली आहे आतमध्ये, त्याच्यामुळे बाप्पा सुद्धा छान, त्या बाप्पाच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप सुंदर असं तेज वाटतं. आपण पुढे जाऊया. असेच मगाशी जे आपण मखर बघितले त्यामध्ये थोडा मोठ्या मोठ्या साईजेस सुद्धा इथे अवेलेबल तुम्हाला दिसतील. पाण, ओके, लाकडाचा पाण, याच्यात बाप्पा बसणार आहे.
पाळणा आहे, पाळणा लाकडाचा, ह्याच्यात बाप्पा बसणार आहे.
वाव, सुंदर आहे. याच्यात मोराचा पिसारा असलेला हा मखर आहे आणि हा खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर हा एक आपण बघू शकतो पांडुरंगाचा देखावा करण्यात आलेला आहे. सो थोडंसं त्याच्या अ, पांडुरंगाचा जो टिळा आहे बरोबर, त्याच्या त्याच्यावर हा के- अ, साकारण्यात आलेला अ, देखावा आहे.
हो.
आणि हा मखर आहे, विठ्ठल आसन असं ह्या दे अ, मखराचं नाव आहे. सो यात खूप सुंदर सुंदर देखावे आहेत. वाव, हा आपण जो मगाशी बघितला होता त्यातली ही मोठी साईज आहे ना?
मोठी साईज आहे.
हम्म. यात तरी तीन फुटाचा बाप्पा बसतो, तीन फुटाचा बाप्पा बसेल कदाचित यात.
बसेल.
आणि आपण पुढे जाऊयात, अजून सुद्धा खूप खूप व्हरायटी इकडे. तुम्ही इथे आलात ना तो खूप व्हरायटी मिळणार आहे. आता इथे थोडंसं सिम्पलमध्ये जाणार आहोत आपण. सो इथे अ, काचेपासून बनवलेले वगैरे असे काही काही छोटे छोटे छान छान स्वीट स्वीट असे आहेत. याला काय म्हणतात?
फ्रॉग आसन.
फ्रॉग आसन. ओके. आणि याचबरोबर हा सुद्धा खूप वेगळा, म्हणजे प्रत्येक प्रत्येक अ, मखराला ना इथे नाव सुद्धा देण्यात आलं आहे. हे इकडचं वैशिष्ट्य आहे.
हो.
कोयरी आसन. सो कोयरी आसन असं नाव आहे बघा, इथे लिहिलेलं आहे त्यांनी कोयरी आसन. सो प्रत्येक आसनाला ना त्यांनी नाव नाव दिलेलं आहे छान. आणि याचबरोबर इथे मिरर आसन, असं प्रत्येक छो- वेगळे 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 छोटे छोटे सुद्धा खूप सुंदर सुंदर आसन आहेत.
हा एक आहे.
वाव, किती सुंदर आहे हा तर खूपच सुंदर आहे. शिवाजी महाराज आसन, छत्रपती शिवाजी महाराज आसन असं या आसनाचं नाव आहे आणि खूप सुंदर आहे हे आसन. तुम्ही बघू शकतात छत्रपती शिवाजी महाराजांचे अ, जो काही इतिहास आहे तो इथे साकारण्यात आलेला आहे. प्रत्येक इतिहास म्हणजे अ,
कोणी महाराजांची मूर्ती घेतली असेल, त्यांना थीम हवा असेल तर हा यूज करू शकतो.
हं, तर त्या हो तर अफजल खानाचा वध असेल वध असेल किंवा मग रायगड किल्ला जिंकलेल्याचं जिंकलेला असेल, हे सगळं सगळं इथे त्याच्यामध्ये साकारण्यात आलेलं आहे. ज अ, प्रत्येक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सुद्धा दाखवण्यात आलेले आहे. ते खूप सुंदर असं हे आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं हा आसन आहे. अजून तुम्हाला इथे छान छान असे सुंदर सुंदर आसन असणार आहेत. हे बघा, तर हे मोराच्या मो अ, हे सेम आहेत ना, हे थोडं साईज छोटी मोठी आहे ना?
हो, साईज वाईज आहे.
सो तर आपण बघू शकतो इथे की मोरामध्ये, मोराच्या डिझाईन मध्ये असलेले आसन आहे ते आणि खूप सुंदर आहेत. काय अ, काय म्हणतात या आसनाला?
मोरपंखा आसन.
मोरपंख आसन. सो हे मोरपंख आसन आहे. इथे खूपच सुंदर आणि कमाल आसन आहे. हाव, किती सुंदर आहेत. आपण मगाशी जसं बघितलं की पाणी अ, गाईच्या मुखातून पाणी येताना आपण पाहिलं होतं. सो इथे नंदी वॉटरफॉल.
हे नंदी वॉटरफॉल आहेत आपल्याकडे. हो.
सो हे वॉटरफॉल असलेले छान असे आसन आहेत. आपण बघू शकतो की किती सुंदर असे आसन आहेत. नंदीच्या मुखातून पाणी येताना दिसतंय आणि आवाज सुद्धा खूप छान आहे, त्यामुळे पॉझिटिव्हिटी असते. सो याचबरोबर इथे आपण पाहिलं तर ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचा खूप सुंदर असा देखावा आहे. सो हे आसन खूप सुंदर आहे. ज्यांच्याकडे स्वामी समर्थांच्या मूर्तीमध्ये जे बाप्पा बसवणार असतील घरात तर त्यांना तसा देखावा करायचा असेल तर त्यासाठी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे.
त्याची ही छोटी साईज आहे.
त्याच्यामध्येही छोटी साईज आणि याच्यावर ब्रह्मांड नायक लिहिलेलं आहे. याचबरोबर इथे महादेवांचं सुद्धा खूप सुंदर आसन आहे. महादेव स्मॉल आसन असं आहे याचं नाव. याचबरोबर हे खूप सुंदर, इथे छान मोर किती सुंदर करण्यात आलेले आहेत, पाहू शकतो.
आणि हे सगळं फोममध्ये आहे ना?
फोममध्ये आहे.
हे बघा, हे पूर्ण असं मोरपंखामध्ये, मोरामध्ये मोराची डिझाईन असलेला छान असा आसन आहे. आणि मला
तसंच हा एक लायनचा वॉटरफॉल आहे अजून.
वॉटरफॉल, हो. सो असं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारात वॉटरफॉलचे सुद्धा भरपूर भरपूर व्हरायटी बघायला मिळते. याला काय म्हणतात?
वृंदावन थीम आहे ती.
ओहो, वृंदावन थीम आहे आणि वृंदावन थीम असलेला खूप सुंदर असा हा देखावा आहे. मस्त आहे, म्हणजे मला खूप आवडला हा. इथे बाप्पा ठेवला ते असं गार्डन वाटेल आणि एकदम सुंदर वाटेल.
हो, म्हणजे कृष्णाची कोणी मूर्ती वगैरे घेतली असेल तर त्यासाठी.
खूप छान असेल तर त्याच्यासाठी त्या त्या थीमसाठी हा परफेक्ट आहे. तर आता हे गोल्डन टेम्पल मखर आहे आणि हा खूप सुंदर असा मखर आहे, पूर्ण लाकडाचा मखर आहे, बरोबर.
पूर्ण लाकडाचा आहे तो.
तर याचबरोबर मागे आता आपण थोड्याशा मूर्त्यांमध्ये जाऊयात. यांच्याकडे खूप सुंदर मूर्त्या आणि इको फ्रेंडली मूर्त्या मिळतात, बरोबर.
पेपर मूर्ती आहे.
पेपरपासून बनवलेल्या मूर्त्या, तुम्हाला असं वाटणारही नाही की त्या पेपरपासून बनवलेल्या मूर्त्या आहेत. किती सुंदर आहेत आपण बघू शकतो. मला हा जांभळ्या रंगातला गणपती खूप आवडला, किती सुंदर त्याचे कोरीव सुद्धा असे छान, डोळे सुद्धा खूप कोरीव आहेत. खूप सुंदर असा असलेला हा बाप्पा आहे आणि खूपच छान छान मूर्त्या आहेत. पूर्ण असं त्यांच्याकडे छान सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि हो, खूप व्हरायटी आहे.
खूप मूर्त्या आहेत अजून आपल्याकडे, खूप व्हरायटी आहे.
आणि यांच्याकडचं तर मखरचं कलेक्शन तर खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम सुंदर. म्हणजे मी एवढं सुंदर आज मखर बघितलेले आहेत ना, आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत, अगदी उगीच हवा सवा पैशांमध्ये नाही विकत.
हो.
त्यामुळे तुम्ही जर मखर स्वस्त मस्त दरात आणि खूप सुंदर eco friendly मखर शोधत असाल तर ठाण्यातल्या दुकानात तुम्ही नक्की व्हिजिट करा, भेट द्या आणि इकडनं खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.